नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी नेहरू एज्युकेशन सोसायटी परभणी भ्रष्ट व मनमानी कारभारामुळे या संस्थेवर व शाळेवर प्रशासक नियुक्ती करून कारवाई करण्यात यावी, अशा यासाठी माध्यमिक शिक्षणाधिकारी परभणी यांना न्याय मागण्यासाठी बापू रामराव लाड ज्येष्ठ नागरिक पोस्ट कॉलनी परभणी व इतर यांचे निवेदन दिनांक 15/5/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचले. यावेळी त्यांना योग्य ती कारवाई करण्यात येईल अशीही आशयाचे निवेदन पत्र देऊन त्यांचे या ठिकाणचे उपोषण उठवण्यात आले आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
माझे सहकारी मुकुंदराव जाधव यांनी माझ्या खंबीर मला पाठिंबा देऊन माझ्यासोबत उपोषणाला पावलावर पाऊल देऊन बसले. अगोदर त्यांचे धन्यवाद. तसेच अनुराधा ढालकरी मॅडम, अतिरिक्त जिल्हाधिकारी परभणी यांनी आम्हाला उपोषणापासून प्रवृत्त व्हा, उपोषण सोडा, तुमच्या मागण्या पूर्ण होतील असं आश्वासन दिलं व लेखी पत्र दिलं व पूर्ण ऑफिसला त्यांना चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आमचं समाधान झालं, कोणीतरी जिल्ह्यामध्ये आहे तडफदार अधिकारी आणि त्यांनी आमच्या उपोषणाचे पाहिलं आणि त्यांना आम्हाला मान देऊन आमचं उपोषण उठवलेलं आहे. म्हणून आम्ही उपोषण त्वरित सध्या स्थगित केलेलं आहे, परंतु आमचा लढा येथे थांबणार नाही जोपर्यंत शिक्षण अधिकारी निलंबित होत नाहीत आणि इथले कलेक्टर गावंडेची बदली होत नाही तोपर्यंत मी प्रतिनिधी आमदार खासदार यांना भांडणार आहे.
धन्यवाद.
13 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आम्ही सुरू केलेलं आहे आणि या लढ्याला जवळजवळ 90% यश प्राप्त झालेले आहे आणि जनजागृती झालेली आहे. भ्रष्टाचार मुक्त करण्याचं स्वप्न माननीय मुख्यमंत्री, आदरणीय मुख्यमंत्री आमचे फडणवीस साहेब यांचं स्वप्न, शिंदे साहेबांचं स्वप्न, दादांचं स्वप्न पूर्ण होत आहे, याचा मला अभिमान आहे. दादांना मी फोनवर बोललो, दादा म्हणे फक्त तू मुंबईला फाईल घेऊन ये, तुझं काम मी पूर्ण करतो. एवढा मोठा पाठीशी आमचा नेता आहे. आणि ढालकरी मॅडमनी आम्हाला विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन पत्रकार बंधूंनी सहकार्य केलं, जनतेने सहकार्य केलं आणि आमचा लढा हा बहुतांशी पूर्ण झालेला आहे आणि पुढील पायरी लवकरच होणार आहे. आणि एक सामान्य माणसाला, सामान्य नागरिकाला कसा न्याय मिळतो हे जनतेला आम्ही दाखवलेले. हे फक्त आमचं प्रसार माध्यम जे आहे, लोकमत वगैरे आहे आणि आमचे या ठिकाणी सगळे आमचे पत्रकार बंधू आहेत, त्यांनी मोलाची कामगिरी केली, त्याबद्दल मी तिसरा डोळा म्हणून त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद, धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.